सो so, पहिली गोष्ट जेव्हा मला कळलं तेव्हा रेस्टॉरंट होतं तेव्हा मी माझ्या डोक्यात इतकंच होतं की आता इथे खूप येऊन मला खायचंय आणि मला खूप लोकांना हो यायचं आहे मला एक खूप म्हणजे जेन्युनली मला खूप आनंद या गोष्टीचा झाला की या दोन्ही बहिणींनी मिळून एकत्र काहीतरी केलं आणि दॅट वॉज मला जेन्युनली खूप आनंद झाला की दोन बहिणींनी काहीतरी केलंय एकत्र त्यात रेस्टॉरंट ओपन केलंय सो so, पहिली गोष्ट जेव्हा मला कळलं तेव्हा रेस्टॉरंट होतं तेव्हा मी माझ्या डोक्यात इतकंच होतं की आता इथे खूप येऊन मला खायचंय आणि मला खूप लोकांना लिहून यायचंय बिकॉज द ओनली मी आपण आपल्या फ्रेंड्सना सपोर्ट करू शकतो जनरली लोकांचं असं म्हणणं असतं की आता पार्टी पाहिजे आता तर काय मला आय एम टोटली अगेन्स्ट दॅट मला असं वाटतं की जेव्हा पण आपले फ्रेंड्स काहीही कुठल्याही प्रकारचा बिझनेस सुरू करतात तेव्हा त्यांना इनिशियल लेव्हलवरती प्रमोट करण्याचं काम हे फ्रेंड्स चा असतं आणि आपण जेव्हा बिझनेस त्यांचा करून देणार तेव्हाच इतर लोक सुद्धा येणार सो हे एक मी पर्सनल हे मी गिफ्ट असेल फूडचं चा पाऊल साठी मेक शुअर की मी कमीत कमी दर महिन्याला एक ते दोन कस्टमर इकडे घेऊन देऊ मला तुझं फेवरेट काय आहे फूड सी फूड देन यू ठेचा ठेचा भरलेला आणि त्याच्याबरोबर यू कॅन ऑल्सो गो विथ द करी जे आम्ही बनवतो भाकरी करी आणि इंद्रायणी भाकरी श्रावण सुरू आहे पण ठीक आहे आपण श्रावणासाठी काहीतरी व्हेज व्हेजिटेरियन फड प्लीज मला सजेस्ट व्हेज मध्ये आहे मराठी पद्धतीचं जे आपण करतो एक आहे शेवाची भाजी शेव शेव आ, भाजी त्याच्यानंतर अजून एक मला माझं so, फेवरेट आहे वांग्याचं बरी तर आपण ते करतो आणि ते दोन्ही आहे ते खानदेशी पद्धतीचं आहे सो यू विल इट दोज आर फेवरेट थिंग्स मला वाटतं की आपण ना कधी रेस्टॉरंट मध्ये गेले होते पंजाबी स्टाईल किंवा चायनीज हेच ऑर्डर करतो इट इज व्हेरी रेअर की आपण रेस्टॉरंट मध्ये जाऊन मराठी पद्धतीचं जेवण ऑर्डर करतो बट विल मेक शुअर की आम्ही इथे येऊन सगळं ट्राय करतो मला खायला आवडेल मेसेज किंवा वेगळं काहीच नाही मला सांगायचं मला फिलिंग व्हेरी प्राऊड की ह्या दोघींनी मिळून आणि इन्फॅक्ट दोघींपेक्षा मी म्हणेन अख्ख्या फॅमिलीने मिळून हे रेस्टॉरंट सुरू केलंय खूप मोठं पाऊल पुढे टाकलंय पुढचं फूडचं पाऊल टाकलंय त्यांनी सो so, माझे खूप बेस्ट विशेष आहेत आणि आय विल मेक शुअर की इथे अजून लोक येतील आणि खूप खातील आणि ह्या रेस्टॉरंटचे अनेक अनेक आ, आउटलेट्स निघतील ऑल ओव्हर मुंबई पुणे बाहेर मुंबई बाहेर महाराष्ट्राबाहेर पण हे अजून ग्रो करत राहावं आणि फक्त फूडचं पाऊल नाही तर अजून पण काहीतरी तुम्ही नवीन वेगवेगळ्या रेस्टॉरंट अजून आणि मला तिथे बोलवत क्विस्टॉर अशी मला एक अशी सांगायला आवडेल की मला काही वर्षांपूर्वी काहीच यायचं नाही जेवण बनवता तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे डायरेक्ट वरण भातानंतर आपण कसं भाजी किंवा एखादी कुसळ असं शिकतो मी डायरेक्ट ग्रीन चिकन नावाची डिश शिकली होती आणि त्याची रेसिपी मला ऋतुजाने इंस्टाग्राम वरती व्हॉइस नोट आणि टेक्स्ट वर पाठवली होती आणि आता साधारण चार वर्ष झाले ऋतुजाची जी ची, ग्रीन चिकनची रेसिपी आहे ती सगळीकडे मिळवत असते कि कुठेही काही आम्ही फ्रेंड्स भेटत असू काही पॉटलक का असेल किंवा घरी संडे आहे काही बनवायचं की मी तेव्हा प्रत्येक वेळी बनवताना आणि मी प्रत्येक वेळी आधी तिचा चॅट ओपन करते आणि क्रॉस चेक करते की मी बरोबर रेसिपी बनवते <laughs> आहे ना सो दॅट वॉज ऑल्स वन ऑफ द मेमरीज जे तिचे मी नेहमी स्टोरीज बघायचे मला असं असं की